ह्या लवाळ्याने तर जार केलंय बा मला फार. काय करावं काय नाही असंच केलंय. त्यात पाऊस वरून येतोय राव. करावं तरी काय काय.
हाय.
काय झालं?
प्रेम आले मला आज तुमच्यावर. एका चप्पल एकदा आणि दुसरी चप्पल.
बस की खाली, काय साडी बरं देऊ तवा.
नको. मग तुम्ही एक तर नवीन साड्या घेऊन देत नाहीत मला, म्हणून काळजी घेते मी तुमची.
बरं बरं, असू दे बाबा, काळजी घ्यावं लागते बायकोची.
मग किती काळजी घेते बघते ना आता, तर उलट तुम्हाला जास्त काळजी घ्यावं लागणार.
का बरं?
पहा आता तुम्हीच विचार करा.
काय नाही बाबा, माय लय कामाला चालू आहे, तू काय काळजी घेते, बाकीचं बी असते का नाही?
असतं ना, उलट मी ते सांगते, तुम्ही जेवढे कामं करता ना त्याच्यापेक्षा अजून एक एक्स्ट्रा काम वाढले तुम्हाला.
हो, करीन की मग काम, काय काम आलं तर मी करणारच आहे, कुठं नाही म्हणणार तेव्हा.
ते तर तुम्हाला करावंच लागणार आहे, तुमची जिम्मेदारी ती म्हटल्यावर, आहे का नाही?
मग बोल की, काय म्हणते?
मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
सांग की.
माझ्या काय हातात येते?
मग कोणाच्या हातात आहे? माय कोण चूक झाली, तू या कोणतं नको होऊन इथं बघितलं का माय किती कामं चालू आहेत, कुठं कुठं लक्ष द्यायचं मी?
ओ, मी काय हाताने केलंय का? आणि ही कोणती पद्धत आहे बोलण्याची? मी काय गर्लफ्रेंड बिलफ्रेंड आहे का तुमची असं म्हणताय?
अरे मग ठीक आहे ना बाबा, बायको आहे तर मग बायकोने ऐकायचं, नवरा सांगतोय ती.
अहो पण आता ठीक आहे ना, देवाच्या कृपेने लोकांना 8-8 वर्ष राहत नाही, आपल्याला राहिले ना आता देवाच्या कृपेने लवकर, तर मग काय प्रॉब्लेम आहे?
नको बाई एवढा लवकर, ही जबाबदारी नाही घेऊ शकत मी एवढा लवकर. थांब ना जरा 2-3 वर्ष, जरा दम काढ.
जबाबदारी काय ती येऊन लगेच काय शाळेत जायला मागत आहे का तुम्हाला? काय लगेच खाऊ बिऊ मागत आहे काय? जलमले जलमले का काय? आजकाल सगळं सरकारने फुकट केले, काय वाटतं का हो तुम्हाला?
अरे मला वाटतंय, पण तू मला समजून घे ना माझं म्हणणं काय आहे, काय नाही.
अहो तुम्ही समजून घ्या, लोकांना आहे ना किती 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 ती खालची रानातली ती मनीषा नाही का, ती सगळीकडे जाऊन आली, याला विचार त्याला विचार, तर त्यांना राहिना. देवाचे बघा ना किती कृपा आहे आपल्यावर की लगेच राहिले. आणि असं देवाने दिलं ना त्याला नाही नसतं म्हणायचं.
अरे 3च महिने झाले तर.
काय झालं त्याला? लोकांची कमी का? तुम्ही लोकांचे आहेत का? तुम्हाला असं हे कोण म्हणणार आहे तुम्हाला?
अरे तू लोकाची नाही, मी पण नाही, पण माझे कामं लय येतं, मी लक्ष देऊ शकत नाही सध्याच्या घडीला. आणि तुझ्या तू हे असलं म्हणजे तुझ्याकडे लक्ष द्यावं लागेल मला. हा का कुठं कुठं लक्ष द्यायचं बरं मी?
मी
तुझ्याकडे द्यायचं का कामाकडे द्यायचं? हा दवाखान्यात घेऊन जावं लागेल तुला सारखं आता.
बरं ठीक आहे ना, महिना 2 महिन्याला जाऊ आणि मी घेईन ना माझी काळजी.
नको ना, पण ऐकत जा ना जरा तू. हा नाही तर मग जा.
नाही मला पाहिजे. ही कोणती पद्धत आहे बोलण्याची?
अरे पण तुम्हाला ऐका नाच मग, नवऱ्याचं ऐकत नाही मग कोणाचं ऐकायचं तुला?
एवढं प्रेमाने सांगतोय माणूस, मला हौस आहे यार पहिल्यापासून. आणि काय यार, काय चुकी आहे बरं ही? हा देवानेच दिले ना आपल्याला, ह्याच्यात काय प्रॉब्लेम आहे?
चुकी चुकी तुला ऐकायचं का नाही माझं?
नाही.
नाही तर मग जा, कुठं जायचं?
जा काय जा.
तू काय डोकं खाऊ नको बरं का. तुला सांगायचं ऐकायचं असेल तरी इथं बस, नाही तर जा तू कुठं जायचं तिकडं.
मग आईला सांगा हे की नको आहे आम्हाला आता. मग आई काय म्हणतात बघा, मग त्याच्यावर द्या उत्तर.
आता ह्या सगळ्यांपुढं जाऊस तर तुला ती मिटत एक नाही तुझ्या पद्धतीने.
नाही नाही मला ठेवायचं.
हां येडी बिडी काय रे जरा, तू खरं डोक्यात कमी आहे.
आज कळलं मला तुमचं किती प्रेम आहे माझ्यावर किती नाही ते.
प्रेम आहे इतके दिवस दिसलं ना तुला, मी कधी काय तुला एखादी गोष्ट मागितली मी नाही दिली असं केलं का कधी? हां
बरं राहू द्या, मी ना प्रँक केला, असं काही नाही झालेलं. बघत होते तुमचं मन किती प्रेम आहे माझ्यावर आणि किती नाही ते.
आता हे प्रेम करायची जागा आहे का इथं? हां इथं काम बिम बघायचं का हेच करायचं?
अहो, तुम्हाला प्रेमाने बोलायला कळतं का हो थोडं तरी? जाऊ द्या, मीच मूर्ख आहे तुमच्या देऊन तुमचं डोकं खात बसणार, मी माझं मन डोकं खराब करून टाकलं. जाते मी घरी, बसा तुम्ही एकटेच.
येडीची बाबा, कोणत्या गोष्टी प्रँक करते काय करते. हां मला टेन्शन आलं नाही इथं 3 महिन्यामध्ये. अवघड आहे बाबा.